तुम्ही ऐकताय Marathi Gunjan Voice, जिथे शब्द ऐकले जात नाहीत, ते मनाला भिडतात. नीरव अचानक आईच्या प्रश्नाने दचकला. काही क्षण तो गोंधळात पडला. हे काय, पप्पांनी कधीच असा प्रश्न विचारला नव्हता आणि आज अचानक का? माधवराव शांत स्वरात म्हणाले, कारण तुझं वयच असं आहे नीरव. तुला प्रेम झालं असेल असं मला वाटतं, म्हणून विचारतोय. खरं खरं सांग, तू कोणावर प्रेम करतोस का? नीरवने एक खोल श्वास घेतला आणि थोड्या वेळाने म्हणाला, हो पप्पा, प्रेम करतो. मनीषा एका झटक्यात रागावून ओरडली, कोणावर? दुसरी कुठलीच मुलगी मिळाली नाही का रे तुला? गर्भवती मुलगीच भेटली होती प्रेम करायला? नीरवला काही समजलंच नाही. आईबाबांना ह्या गोष्टीबद्दल कसं कळलं? तो आश्चर्याने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. बोल ना नीरव, मनीषा संतापाने म्हणाली. तुला दुसरी कुठली चांगली मुलगी दिसली नाही का? जी मुलगी दुसऱ्याचं मूल घेऊन फिरते तिच्यावर तू प्रेम केलंस आणि आता तिला या घराची सून बनवायचं ठरवलं आहेस? नीरवने पटकन खुलासा देण्याचा प्रयत्न केला. आई, तसं काही नाही आहे. तुम्ही जे समजताय गोष्ट तशी नाही आहे. मी तिच्यावर आधीपासून प्रेम करतो. तिच्या आयुष्यात काहीतरी घडलंय, पण ती मला सांगत नाही आहे. मी सत्य शोधण्याचा प्रयत्न करतो. प्लीज मला थोडा वेळ द्या, मी सगळं नीट करून दाखवेन. मनीषाला राग आणखीनच वाढला. तू फक्त तिच्यावर प्रेम करत नाहीस, तर तिच्याशी लग्न करण्याचाही विचार करतोयस? तुला जरासुद्धा लाज वाटत नाही का? तुझ्या आईवडिलांचं नाव, त्यांची प्रतिष्ठा, बिझनेसच्या जगात त्यांचं इतकं मोठं स्थान आहे, हे सगळं माहिती असूनही तू एका अनोळखी मुलीला ह्या घरात आणायचं ठरवतोयस? रागाने मनीषाने नीरवच्या गालावर एक जोरदार चापट मारली. नीरवने गाल धरला आणि पटकन म्हणाला, पप्पा, एकदा माझं बोलणं तरी ऐका ना. पण माधवरावांनी हात वर करून त्याला थांबवलं आणि कडक आवाजात म्हणाले, आता आम्ही काही ऐकायला तयार नाही. नीरव, तू जे बोलायचं होतं ते बोललास, आता आमचं ऐक. माधवराव गडद आणि गंभीर स्वरात म्हणाले, तुझं लग्न आम्ही आधीच ठरवलं आहे. याच आठवड्यात तुझा साखरपुडा आहे आणि जर तू नकार दिलास तर ते तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. तुला आमचं ऐकावंच लागेल. आम्ही तुझे आईवडील आहोत आणि तुझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आम्हाला आहे. जर तू आमचं ऐकलं नाहीस तर मग आपल्यात कोणतंही नातंच उरणार नाही. माधवरावांचा आवाज आता कठोर झाला होता. नीरव त्यांच्या शब्दांनी हादरून गेला. त्या क्षणी बाजूलाच उभी असलेली पूर्वा देखील हे सगळं ऐकत होती. माधवराव आणि मनीषा या दोघांनी पुन्हा विचारलं, बोल नीरव, ऐकशील का आमचं? नीरवने खोल श्वास घेतला आणि शांत स्वरात म्हणाला, आता जेव्हा तुम्ही सगळं आधीच ठरवले तेव्हा मी काही बोललो किंवा नाही बोललो काही फरक पडतोय का? जे करायचं आहे ते करा, पण कमीत कमी इतकं तरी सांगा की ती मुलगी कोण आहे. माधवराव म्हणाले, तुझं लग्न तुझ्या क्लासमेट ईशासोबत ठरवलं आहे. ईशा? नीरव एकदम दचकला. हो, कालच तिचे आईवडील आले होते आणि त्यांनी ही मागणी घातली. ती तुला खूप पसंत करते. मुलगी खूप चांगली आहे, तिचं कुटुंब देखील प्रतिष्ठित आहे. तुझ्यासाठी याहून चांगला प्रस्ताव मिळणं अशक्य आहे. म्हणून आता कुठलंही कारण सांगायचं नाही. याच आठवड्यात तुझा साखरपुडा आहे, तयार राहा. हे बोलून माधवराव आणि मनीषा निघून गेले. ईशा या नावाने नीरवला एक जोरदार धक्का बसला. त्याच्या मनात काय चाललं होतं हे कोणालाही कळू शकत नव्हतं. तो शांतपणे खोल विचारात गुंतून आपल्या खोलीत गेला. थोड्या वेळाने पूर्वा तिथे आली. दादा, तिने हळू आवाजात हाक मारली. नीरवने तिच्याकडे न बघताच एक कटाक्ष टाकला, पण काही बोलला नाही. दादा, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे, पूर्वाने सावधपणे सांगितलं. काय आहे? नीरवने भावनाहीन स्वरात विचारलं. दादा, तुझं आणि अक्षयाचं नातं, तुमचं एकत्र भेटणं, बोलणं, हे सगळं अक्षयाच्या आईनेच आईबाबांना सांगितलं आहे. वरून त्यांनी हे सुद्धा सांगितलं की अक्षया गर्भवती आहे. पूर्वाने चिंतेच्या सुरात सांगितलं. आणि जर तू तिच्या मागे लागलास तर आपल्या कुटुंबाची अब्रू मातीमोल होईल, असं त्यांनी आईबाबांना भडकवून सांगितलं. ते म्हणाले की तुला अक्षयाशी पुन्हा भेटायचंच नाही. हे ऐकताच नीरवच्या डोळ्यात रागाने रक्त उतरलं. त्या बाईचं आयुष्य आता फारसं उरणार नाही असं दिसतं. तिला जगत असतानाही शांतता नाही आहे आणि म्हणूनच ती माझ्याशी पंगा घेते. मी तिला आधीच इशारा दिला होता, आमच्या आयुष्यात नाक घालू नकोस, पण तिनं थेट घरात येऊन मला फसवलं. आता मी तिला असंच सोडणार नाही. फक्त तीच नाही, ईशा, तिचा साथीदार तो शशांक, सगळ्यांचा हिशोब लवकरच मांडेल. नीरवचा आवाज आता निर्धाराने भरलेला होता, जणू त्याने काहीतरी मोठं ठरवलं होतं. नीरवच्या घरी काय काय झालं हे सगळं पूर्वाने जाऊन जयला सांगितलं. काही वेळाने जय थेट नीरवच्या घरी आला. यार, हे काय चाललंय? ईशाने अक्षयाला काही केलंय का? नेमकं झालं तरी काय आहे? आणि तू सरळ तिच्याशी लग्न करायला तयार झालास? शेवटी नेमकं काय घडतंय? जयने गोंधळलेल्या सुरात विचारलं.
नीरवने शांतपणे उत्तर दिलं, मलाच कळत नाही की माझं आयुष्य कुठं चाललंय आणि तू मला काय विचारतोस? नेहमी असंच होतं. मी जे काही मनापासून करतो ते कधीच माझ्या आयुष्यात घडत नाही. आता जे घडतंय तेच होऊ दे, पाहूया काय होतं. हे काय आहे? मी हे करेन, मी ते करेन, अशा फक्त मोठ्या बाता, आणि आता म्हणतोयस जे होते ते होऊ दे. हे काय आहे नीरव? जयने रागाने विचारलं. तर मग मी काय करणार? हे लोक माझं लग्न तिच्याशीच करायचं ठरवत आहेत. सगळे त्या गोष्टीला होकार देऊन बसलेत. जर मी काही केलं तर इथे सगळ्यांना त्रास होईल. आणखी ताण सहन होणार नाही मला. तूच सांग मी काय करू? नीरवने उदास होऊन सांगितलं. त्याच्या मनात विचार होता की हळूहळू सगळ्या अडचणी सोडवेन, पण त्याच वेळी अक्षयाच्या आईने येऊन सगळं आणखी गुंतवून ठेवलं. पण आधी तू सांग, जय म्हणाला, तू काय करणार आहेस? तुझ्या मनात काय चाललंय? तुला काहीच समजत नाहीये. हे सगळं पूर्ण वेडसरपणासारखं वाटतंय. नीरवने तोंडात दात घट्ट घट्ट दाबून फक्त एवढंच म्हटलं, जे होतंय तेच फक्त डोळ्यांसमोर दिसतंय. जयने विचारलं, मी काहीतरी करतो, पण तू इतका घाबरू नकोस नीरव, आणि मलाही घाबरवू नकोस. नीरव म्हणाला, जे काही मी करत आहे त्याचा परिणाम काय होईल माहीत नाही, पण हेच करायचं आहे. हे ऐकून जय गोंधळलेल्या मनाने तिथून निघून गेला. एक आठवड्यानंतर दुसऱ्या दिवशी नीरव आणि ईशाचा साखरपुडा होता. माधवराव आणि मनीषा यांनी ठरवलं होतं की साखरपुडा घरच्या लोकांमध्येच अगदी साध्या पद्धतीने होईल. फक्त ईशा आणि तिचं कुटुंब हजर असेल. नीरवने जयला सांगितलं की तो आणि त्याचं संपूर्ण कुटुंबीय साखरपुड्याला यायला हवेत आणि मग तो स्वतः कारने जयच्या घरी निघाला. तो तिथं पोहोचला तेव्हा जय, अक्षया, कल्पना आणि प्रतापराव हॉलमध्ये बसलेले होते. हाय जय. हाय, नीरवने आत येताच म्हटलं आणि जयजवळ येऊन बसला. काय झालं नीरव, इकडे का आलास? कल्पना मॅडमने विचारलं. नीरव म्हणाला, हेच सांगायला आलो होतो आंटी, उद्या माझा साखरपुडा आहे. तुम्ही आणि अंकल जयसोबत नक्की यायला हवं. उद्या सकाळीच आहे, असं म्हणत त्याने अक्षयाकडे एक कटाक्ष टाकला. नीरवचे हे शब्द ऐकताच अक्षयाच्या मनात जणू आगीचा डोंब उसळला. ती आतून तुटून गेली होती. साखरपुडा? खूप छान, अभिनंदन नीरव, कल्पना आंटी आणि प्रतापराव आनंदाने म्हणाले. पण अक्षया त्या दुःखाचा बांध धरून बसण्याचा प्रयत्न करत होती. ती एका क्षणासाठीही तिथं थांबू शकली नाही. मनात खोल गुंतवणूक आणि वेदना घेऊन ती वेगाने खोलीकडे गेली. जय आणि नीरव दोघं तिच्याकडे पाहत राहिले. नीरव म्हणाला, ठीक आहे आंटी, मला अजून काही कामं आहेत, पण तुम्ही उद्या सकाळी नक्की या आणि अक्षयालाही घेऊन या.
असं म्हणून तो बाहेर निघून गेला. जय म्हणाला, थांब, हे तू काय करतोयस? तुला खरंच माहीत आहे का तू काय करत आहेस? तू जे करतोयस त्याचं थोडं तरी भान आहे का तुला? माझं डोकंच फुटून जाईल असं वाटतंय. मला सांग, हे नेमकं काय चाललंय? नीरव शांतपणे म्हणाला, सांगायचं काय आहे, उद्या तू स्वतः बघशील की काय होणार आहे. आता मी निघतो, बाय. आणि तो तिथून निघून गेला. जय पूर्ण गोंधळात होता. नीरव आणि अक्षयाच्या आयुष्यात नक्की काय चाललंय त्याला काहीच समजत नव्हतं. मला काहीच समजत नाहीये असं वाटत असतानाच दुसऱ्या दिवशी नीरवच्या घरी साखरपुडा करण्याची तयारी सुरू होती. पूजा आणि कार्यक्रमासाठी जागा अतिशय सुंदररित्या सजवलेली होती. फक्त काही मोजके नातेवाईकांच्या उपस्थितीत नीरव आणि ईशाचा साखरपुडा होणार होता. साखरपुड्याचा मुहूर्त सकाळी 11:30 वाजता होता. समारंभ नीरवच्या घरीच ठरवलेला होता. ईशाचं कुटुंब आणि काही जवळचे नातेवाईक सकाळी 10 वाजता नीरवच्या घरी पोहोचणार होते. त्या आधीच्या रात्री अक्षया थांबून थांबून रडत होती. कल्पना काकीने तिला डिनरसाठी बोलवलं, पण तिनं काहीही खाल्लं नाही. तिने केवळ आज तब्येत ठीक नाही आहे असं कारण देऊन जेवण टाळलं. रात्रभर अक्षया डोळ्यात पाणी घेऊन रडतच झोपली होती. हे सगळं कल्पना काकीने पाहिलं आणि सकाळी तिला म्हणाल्या, तू असं घरात एकटी बसून का दुःखी राहतेस? चल थोडं बाहेर जाऊया, मन शांत होईल. अक्षयाने खूप विरोध केला, पण तरीही कल्पनाने तिला तयार केलं. अक्षयाच्या मनात विचार सुरू होते, तुम्हाला कसं समजणार माझं दुःख मोठी आई? नीरव आज दुसऱ्या कुणाशी साखरपुडा करतोय, हे सगळं मला सहन होत नाहीये. मी त्याला समोर कसं पाहू शकते? अक्षयाने डोळे मिटले आणि गप्पच राहिले. जय तिला शांतपणे निरखत होता. सुमारे तासाभराने जयची कार नीरवच्या घरासमोर थांबली. तेवढ्यात नीरवने पल्लवीला फोन केला. तो म्हणाला, आज माझा साखरपुडा आहे, तुझ्या आईवडिलांना घेऊन ये, मला त्यांच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. पण का? पल्लवीने आश्चर्याने विचारलं. नीरव म्हणाला, जर तुझ्या बहिणीच्या गर्भावस्थेचं खरं कारण कळायचं असेल तर तुझ्या आईवडिलांसोबत तूही ये. तुझ्या आईशी काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. ठीक आहे, आम्ही येतो, पल्लवीने म्हणताच ते निघाले. दरम्यान ईशाचा परिवारही नीरवच्या घरी पोहोचला होता. ईशासोबत तिचा जवळचा मित्र शशांक देखील तिथे आला होता. सगळ्यांची तयारी जोरात सुरू होती. ईशा खूपच आनंदात होती. ती खूप खुश दिसत होती आणि सगळीकडे हसत हसत धावत होती. जणू तिचं स्वप्न सत्यात उतरलं होतं. साखरपुड्याच्या सगळ्या तयाऱ्या पूर्ण झाल्या होत्या. गुरुजी पूजा करत होते आणि नीरवला बोलवण्यासाठी म्हणाले.
तेव्हा पूर्वा नीरवच्या खोलीकडे गेली. नीरव नीट सूट घालून आरशासमोर उभा राहून केस सेट करत होता. दादा, खरंच तू ईशाशी साखरपुडा करायला हो म्हटलास? पूर्वाने हळू आवाजात विचारलं. हो म्हटले, म्हणूनच तर इथंपर्यंत आलोय. आता वेळ झाली आहे, चल खाली, नीरव शांतपणे म्हणाला आणि बहिणीला घेऊन खाली आला. पूजा पूर्ण झाल्यानंतर गुरुजींनी ईशा आणि नीरवला एकत्र उभं राहायला सांगितलं आणि अंगठी घालण्याचा विधी सुरू झाला. पूर्वा सगळं पाहत असताना अस्वस्थ होती. जय चिंतेत होता. अक्षया शांत पण फार दुःखी होती. बाकी सगळे मात्र आनंदात होते. ईशा मात्र अभिमानाने विजयी नजरेने सगळं पाहत होती. बाळा, मुलीला अंगठी घाल, गुरुजींनी सांगितल्यावर नीरवने ईशाचा हात पकडला आणि अक्षयाकडे पाहतच तिला अंगठी घातली. अक्षयाच्या डोळ्यात पाणी तरळलं. बाळा, आता वेळ झाली आहे, गुरुजींनी पुन्हा सांगितलं. यावेळी नीरवने ईशाच्या डोळ्यात डोकावून पाहिलं. तिच्या नजरेत एक गर्व, जणू तिने काहीतरी जिंकूनच टाकलं होतं. ईशाचे आईवडील, नीरवचे आईवडील आणि काही नातेवाईक हे सगळं पाहत होते. तेवढ्यात नीरवची नजर परत अक्षयाकडे वळली. नीरव थेट अक्षयाजवळ गेला. तिचा हात धरला, तिला खुर्चीतून उचललं आणि सगळ्यांसमोर आणून उभं केलं. ईशा, तू काय केले सांगशील का, की मलाच सगळं सांगावं लागेल? नीरवने थेट विचारलं. ईशा काहीच न बोलता फक्त अक्षयाकडे संतापाने पाहत राहिली. पूर्वा जयकडे गेली आणि विचारलं, हे काय चाललंय? तिने काय केले? जय म्हणाला, तुझा भाऊ काय करतोय ते मलाही माहीत नाही. तो रागात आहे, पण आता कळेलच. कल्पना आणि प्रतापराव गडबडीत जयजवळ आले. हे काय चाललंय इथे? त्यांनी रागाने विचारलं. जय म्हणाला, थोडा संयम ठेवा, समजेल. तितक्यात सुनंदा, पल्लवी आणि अण्णाही सगळं पाहत होते. सुनंदा थोडी अस्वस्थ वाटत होती. ईशा अजूनही शांत होती. नीरवने दुसरा थेट प्रश्न विचारला. आता सगळं वातावरण तणावपूर्ण झालं. ईशाचं डोकं गरगरू लागलं. तिने संतापाने दोन्ही हाताने डोकं धरलं आणि अक्षाकडे रागाने पाहत आपल्या आईजवळ जाऊन फोन उचलला. ती थेट नीरवजवळ आली आणि संतापात म्हणाली, शांततेत हे भांडण इथेच संपव आणि साखरपुडा होऊ दे, नाहीतर माझ्या फोनमध्ये जे आहे ते सगळं तुझं आणि तिचं सगळं भांडं फोडून इंटरनेटवर टाकेन. तुला माहीत आहे ना माझ्याकडे काय आहे, म्हणून गप्प बस आणि मी जे सांगते तेच कर, ईशा संतापात म्हणाली. नीरव शांतपणे हात मागे बांधून उभा होता आणि शांत आवाजात म्हणाला, अगं इतकं काही नाही जे तू मला धमकावून घडवू शकतेस. जे करायचं असेल ते कर, पाहू काय करशील तू.
ओ, तुला वाटतं मी काहीच करू शकत नाही? थांब, आता दाखवतेच. असं म्हणत ईशा घाईघाईने आपल्या फोनमध्ये व्हिडिओ शोधू लागली. तिला हवा असलेला व्हिडिओ काही सापडतच नव्हता. बॅकअपही गायब झाला होता, कारण आधीच नीरवने ते सगळं डिलीट करून टाकलं होतं. ईशा चक्रावली, घाबरून सगळा फोन उलथापालथ करू लागली. ती थेट शशांककडे पाहू लागली आणि मग नीरवकडे नजर केली. नीरवच्या चेहऱ्यावर एक शैतानी स्मित उमटलं होतं. नीरव थंड स्वरात म्हणाला, तुम्ही तिघांनी मिळून जे खेळ खेळलेत ना, ते सगळं मला आधीच समजलं होतं. तुमच्याकडे जे काही होतं ते सगळं मी नष्ट केले. आता सांगू का सगळ्यांसमोर तुझं खऱ्या रूपाचं दर्शन? असं म्हणत नीरवने एक चुटकी वाजवली. त्या क्षणी हॉलमध्ये लावलेली मोठी TV screen बंद पडली आणि एक व्हिडिओ सुरू झाला. संगीत थांबलं. सगळ्यांचे चेहरे एकदम गंभीर झाले. व्हिडिओमध्ये ईशा आणि शशांक एकांतात बोलताना दिसले. शशांक म्हणतो, काय झालं ईशा? नीरवसोबतचं लग्नाचं प्लॅनिंग कुठपर्यंत पोहोचलंय? ईशा क्रूर हसत म्हणाली, हा हा, मी जर ठरवलं तर काही होणार नाही असं होऊच शकत नाही. खूप लवकरच माझा आणि नीरवचा साखरपुडा होणार आहे आणि नंतर लग्नसुद्धा. शशांक रागात म्हणतो, मला नीरव नको, मला हवी आहे अक्षया. मी काही करून तिला मिळवणारच. सर्वात आधी तिच्या पोटात वाढणाऱ्या नीरवच्या मुलाला संपवेन आणि मग ती माझी होईल. हे ऐकून अक्षया घाबरून जाते. ती पटकन आपला हात आपल्या पोटावर ठेवते. हॉलमध्ये उपस्थित सगळे धक्का बसल्यासारखे टीव्हीकडे पाहू लागतात. ईशा, शशांक आणि सुनंदा आता घाबरू लागले होते. व्हिडिओ अजूनही सुरू होता. अक्षयालाही हे माहिती होतं की तिच्या पोटात नीरवचं मूल वाढत होतं, पण तिने ही गोष्ट कधी उघड केली नव्हती. शशांक पुन्हा हसत म्हणतो, पण तिने हे बाहेर काढू दिलंच नाही. ईशासुद्धा निर्लज्ज हसत म्हणते, हो, तिला मीच गप्प बसवलं होतं. त्या दिवशी मी नीरवच्या ज्यूसमध्ये नशेचं औषध टाकलं होतं, कारण मी त्याच्यासोबत संबंध ठेवायचं ठरवलं होतं. पण मी काही वेळासाठी बाहेर गेले आणि त्या वेळात अक्षया त्या खोलीत गेली. खरं म्हणजे त्या ठिकाणी माझी जागा होती. मी आधीच खिडकीजवळ फोन लावून व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करून ठेवलेलं होतं. माझा प्लॅन होता तो व्हिडिओ नीरवला दाखवून त्याच्यावर लग्नासाठी दबाव आणायचा. पण आता जरी नीरवने अक्षयाला स्वीकारलं तरी हा व्हिडिओ माझ्यासाठी उपयोगी ठरणारच होता. ईशा एक व्यंगात्मक हसू हसून पुढे म्हणाली, सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे नीरवला अजून काहीच आठवत नाही आहे त्या रात्रीचं, कारण मी नशेचा डोस जास्त टाकला होता.
त्यामुळे तो काही लक्षात ठेवू शकला नाही आणि हेच माझं अस्त्र बनलं. मग मी हा व्हिडिओ अक्षयाला दाखवला आणि धमकावलं, जर तिने हे नीरवला सांगण्याचा प्रयत्न केला तर मी हा व्हिडिओ इंटरनेटवर टाकेन. मी नीरवचा चेहरा ब्लर करून दुसऱ्या कोणत्याही मुलाचा चेहरा टाकेन आणि अक्षयाला बदनाम करून टाकेन. म्हणूनच ती एवढे दिवस भयाने गप्प होती. आयुष्यभर ती या भीतीत जगावी असं मला वाटतं. नीरवला काहीही समजू नये यासाठी मी तिला स्पष्ट धमकी दिली होती आणि तिच्या आईलाही मी पैशाने विकत घेतलं. मीच तिला सांगितलं होतं नीरवच्या घरी जाऊन अक्षयाच्या विरोधात विष ओकायला, तिला तिथे अपमानित करायला. टीव्हीवर हे सगळं ऐकल्यानंतर संपूर्ण हॉल स्तब्ध झाला होता. नीरवचं रक्त उकळत होतं. अक्षया भीतीने थरथरत होती आणि ईशा व शशांकचे रंग उडाले होते. ईशा म्हणाली, मी आधीच ठरवलं होतं की जर हे सगळं घरच्यांना समजलं तर ते नीरवला माझ्याशीच लग्न करायला लावतील, म्हणून मी सगळं आधीपासूनच प्लॅन केलं होतं. हे ऐकून उपस्थित सगळ्यांचे मेंदू काही क्षण थांबले. कल्पनाने थरथरत्या आवाजात विचारलं, म्हणजे अक्षयाच्या पोटात असलेल्या बाळाचा बाप तू आहेस नीरव? नीरवने कोणतीही भीती न ठेवता स्पष्ट उत्तर दिलं, हो मीच आहे. सर्वत्र शांतता पसरली. पल्लवी, अण्णा, जय, पूर्वा, प्रतापराव, माधवराव, कल्पना आणि मनीषा सगळे चकित झाले. नीरव म्हणाला, त्या रात्री ईशाने माझ्या ज्यूसमध्ये नशेचं औषध टाकलं होतं. तिला मला आपल्या जाळ्यात अडकवायचं होतं, पण त्यावेळी अक्षया खोलीत आली आणि त्या अवस्थेत मी तिच्यावर प्रेम केलं, तिला आपली पत्नी मानलं. अक्षयाने जेव्हा मला हे सांगायचा प्रयत्न केला तेव्हा ईशाने ती आमची व्हिडिओ क्लिप दाखवून तिला धमकावलं, तिला गप्प बसवण्यासाठी, आणि ती गप्प बसली. एवढं मोठं सत्य लपवत राहिली. माझ्याच मुलाला मी परकं ठरवलं, तिला तुच्छ लेखलं, किती वेळा तिचा अपमान केला, पण ती एकदाही माझ्यासमोर न आली, न काही सांगितलं. माझ्या घरचे माझे शब्द सगळं सोसून ती गप्प राहिली. नीरवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हाच फ्लॅशबॅकमध्ये नीरव जेव्हा ईशाच्या घरी गेला होता तेव्हा तिचे आईवडील घरी नव्हते. नीरव वरच्या मजल्यावर गेला आणि बाल्कनीतून ईशा आणि शशांकची सर्व गुप्त योजना ऐकली आणि मोबाईलवर रेकॉर्ड केली. तिथून तो शांतपणे निघून गेला. एकांत ठिकाणी जाऊन रडला, स्वतःला दोष देत राहिला. कसं म्हणालो मी की हे मूल माझं नाही. किती वेळा तिला दुखावलं, तिच्या चारित्र्यावर शंका घेतली आणि तरीही ती गप्प राहिली. त्या रात्री ती शांतपणे माझी काळजी घेत गेली. कपडे व्यवस्थित घालून शेवटचं कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेऊन गेली. त्या दिवशी तू जर थांबली असतीस अक्षया तर कदाचित हे काही घडलंच नसतं. नीरवने डोळे बंद केले, खोल श्वास घेतला आणि पुन्हा उघडून अक्षयाचा हात धरला. त्याने तिला आईवडिलांसमोर उभं केलं.
पप्पा, माफ करा, मी खूप मोठी चूक केली, पण ही चूक लपवली नाही. अक्षय ती एकटीच सहन करत राहिली. अक्षयाच्या पोटात असलेलं बाळ माझं आहे आणि आता मी कोणालाही मध्ये येऊन देणार नाही." नीरवने आपल्या शर्टच्या खिशातून तयार ठेवलेलं मंगळसूत्र काढलं आणि सगळ्यांच्या समोर अक्षयाच्या गळ्यात घातलं. हॉलमध्ये सगळे स्तब्ध झाले. मग त्याने आपल्या खिशातून एंगेजमेंटची अंगठी काढली, अक्षयाच्या बोटात घातली आणि तिचा हात घट्ट धरला. या गोष्टीचा पुढचा भाग जाणून घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.